खातेवाटपासंदर्भातली मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या शपथविधीनंतर आता महत्त्वाच्या खात्यांसाठी महायुतीत चढाओढ सुरू झाल्याचं समोर येत आहे. अर्थ खातं अजित पवारांना देण्यास शिंदे गटानं विरोध दर्शवलाय. मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात शिंदे गटानं ज्या महत्त्वाच्या खात्यांची मागणी केली त्यापैकी वित्त खातं एक आहे. मात्र हे खातं जर शिंदे गटाला मिळणार नसेल तर भाजपने ते खातं स्वतःकडे ठेवावं अशी भूमिका शिंदे गटानं घेतली आहे. तर भाजपला शिंदेकडील उद्योग खातं हवी असल्याची माहिती मिळते. त्यामुळे एकमेकांकडील महत्त्वाची खाती मिळवण्यावर तीनही पक्षांचा भर आहे. दुसरीकडे खातेवाटपावर उद्यापासून चर्चा सुरू होणार असून पुढचे दोन दिवस ही चर्चा सुरू राहण्याची शक्यता आहे. महायुतीतले मित्रपक्ष आणि भाजप नेमकी कोणकोणती खाती घेणार याबाबत अजून निश्चिती झालेली नाही. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात यावर अंतिम चर्चा करून निर्णय होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे ऊर्जा, उद्योग, महसूल आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यासह आरोग्य खातं यात अदलाबदल होऊ शकते. खातेवाटपावरून नेमका वाद काय आहे पाहूया एकदा. शिंदेना सार्वजनिक बांधकाम, ऊर्जा, जलसंपदापैकी एक खातं हवं आहे. भाजपला शिंदेकडील उद्योग खातं हवं आहे. अजित पवारांकडे अर्थ खातं राहू नये अशी शिंदे गटाची मागणी आहे. भाजपाकडून आरोग्य, ग्रामविकास खातं ठेवण्याचाही प्रयत्न आहे.